ज्यांनी हे शीर्षक सुचवलं, "कविता ही जीवन सरिता", ते आपल्या या विद्यालयाचे प्राचार्य सन्माननीय रावसाहेब संजय कुमारजी पाटील यांना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आजच्या या दिवसाचं प्रास्ताविक त्यांनी आपल्यासमोर मांडावं. आदरणीय रावसाहेब.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, कविता ही जीवन सरिता या कार्यक्रमाच्या निमित्तानं संस्थेचे विश्वस्त आदरणीय अण्णासाहेब UL Borse, आजच्या या कार्यक्रमाला ज्येष्ठ साहित्यिक, उत्तर महाराष्ट्रामध्ये साहित्यिक म्हणून आदराने नाव घेतलं जातं, माझे ज्येष्ठ बंधू वा. ना. आंधळे सर, त्याचबरोबर व्यासपीठावर प्रमुख पाहुणे आणि विद्यार्थी मित्र, साक्री तालुका एज्युकेशन सोसायटी, नूतन मराठा विद्यालय कनिष्ठ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं कविता ही जीवन सरिता या कार्यक्रमाचं खास आयोजन करण्यात आलं. मी मराठी, नुकताच मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला 3 ऑक्टोबर 2024मध्ये. याचं भान आपल्या सर्वांना आहेच. राज्याची राजभाषा असणाऱ्या मराठी भाषेचं संवर्धन व्हावं आणि त्या निमित्तानं विविध साहित्य क्षेत्रामध्ये ज्यांनी योगदान दिलेलं आहे, अशा मान्यवरांच्या निमित्तानं भेटी व्हाव्यात, त्यांचं मार्गदर्शन विद्यार्थ्यांपर्यंत, ग्रामीण भागातील माणसांपर्यंत पोचावं या उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण जेव्हा कोणतेही काव्य वाचतो किंवा ऐकतो, तेव्हा त्यातून मिळणारा आनंद हा अनुभूतीच्या पातळीवर असतो. तो अतिशय शुद्ध शुद्ध स्वरूपाचा असतो आणि या आनंदाचं वर्णन शब्दात करता येत नाही. ज्याप्रमाणे सूर्याचं तेज पृथ्वीवर येऊन पोहोचतं कोणत्याही माध्यमाशिवाय, तसंच काव्य हे वाचकाला थेट हृदयापर्यंत भिडतं.
अत्यंत रसिकप्रिय असणारा साहित्य प्रकार म्हणजे कविता. कविता हा तुमच्या आमच्यासाठी श्वास आहे आणि श्वासाबद्दल काय बोलावं? कविता खरंखुरं, कवितेमुळे खरंखुरं जीवन समजतं. याचं उत्तम उदाहरण महाराष्ट्रातील जी काही कवयित्री आहे बहिणाबाई चौधरी यांच्या ओव्या आधुनिक काळामध्ये आपल्याला खूप काही देऊन जातात. मित्रो, शेवटी साहित्य म्हणजे तरी काय? तुमच्या माझ्या आयुष्याचा तो आरसा आहे. सुखदुःखाचं ते सम्यक दर्शन आहे. हाच धागा पकडून आजचे वक्ते की जे मुळातच कविता हे ज्यांचं जगणं झालंय, त्यांच्या तोंडूनच आपण ऐकूया कविता ही जीवन सरिता. सर एकदा बोलायला लागले की ऐकतच राहावं असं वाटतं. हा माझा अनुभव तुमचा पण होईल. त्यांचा जो काही परिचय करून दिला त्याला साजेसं त्यांचं वक्तृत्व आहे. असो, तुमच्यात माझ्यात जास्त वेळ न घेता या ठिकाणी मी थांबतो आणि माझं प्रास्ताविक या ठिकाणी संपवतो. धन्यवाद.